नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मला एक छोटीशी मोटिवेशनल स्टोरी तुम्हाला सांगायची आहे. तुम्ही म्हणाल स्टडी सोडून मोटिवेशनल स्टोरी, पण प्लीज ऐका बरं का. या ठिकाणी काय होतं की एक वखार असते मोठी आणि त्या वखारीचं म्हणजे काम काय असतं की जंगलामध्ये जायचं आणि जी झाडं पडायला आलेली आहेत किंवा जी झाडं या ठिकाणी थोडीशी वाळलेली आहेत ती झाडं कट करायची आहेत आणि कारखान्यामध्ये घेऊन यायची आहेत. त्या वखारीमध्ये काम करण्यासाठी गेले 25 वर्ष झालं एक कामगार काम करत असतो आणि तो या ठिकाणी झाडं कापायचं काम करत असतो. तुमच्यासारखा एक नवशिखा तरुण त्या कारखान्यामध्ये हल्ली हल्ली जॉईन झालेला असतो आणि तो जॉईन होतो आणि लगेचच अगदी 6 महिन्यामध्ये त्याला चांगला प्रमोशनसुद्धा मिळतं आणि त्याची पगारवाढसुद्धा होते. या ठिकाणी तो जो जुना एम्प्लॉई असतो तो या ठिकाणी मालकाकडे जातो आणि मालकाला म्हणतो की काय साहेब, मी गेली 25 वर्ष झालं प्रामाणिकपणे इमानी इतबारी तुमची सेवा करतोय आणि माझं काम मी प्रामाणिकपणे करतोय आणि असं असताना सुद्धा तुम्ही काल आलेल्या त्या मुलाला लगेचच पगार वाढवलात आणि इतकी वर्ष मी काम करतोय तर माझी साधी पगारवाढसुद्धा नाही आणि मला वेळेत पगार पण नाही, याला काय म्हणायचं? त्यावेळी त्या कारखान्याचा मालक जो असतो, वखारीचा जो मालक असतो, तो त्याला एक उत्तर देतो, सजेशन देतो. तो म्हणतो की तू जा आणि मला हे उत्तर विचारण्याऐवजी त्या नवीन आलेल्या तरुणाला जरा भेट, त्याच्याजवळ बैस, म्हणजे तुला समजेल की मी का असं केलं. त्यावेळी हा जो काही जुना एम्प्लॉई असतो तो त्या नवीन एम्प्लॉईकडे जातो, त्याच्याजवळ बसतो आणि त्याला सांगतो, त्याला म्हणतो की अरे बघ ना, मालक किती खडूस आहे आणि तुझा मात्र पगारवाढ लगेचच केलं, म्हणजे तुला प्रमोशन लगेच मिळालं आणि मला मात्र गेले 20 वर्ष झालं मी काम करतोय, म्हणजे प्रामाणिकपणाला काहीच किंमत नाही, असं तो या ठिकाणी म्हणतो. त्यावेळी तो हो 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 असं म्हणत असतो, हो हो म्हणून त्याचं काम चालू असतो. मग तो म्हणतो की जुना एम्प्लॉई म्हणजे अरे अरे मी काही कथा सांगतोय का, तू काय करतोयस? तो म्हणतो मी माझ्या कुऱ्हाडीला धार लावतोय. तो म्हणतो तुला आठवतं का तू कधी तुझ्या कुऱ्हाडीला धार लावली होतीस शेवटची? त्यावेळी तो पहिला एम्प्लॉई निरुत्तरित राहतो. त्यावेळी त्याच्या लक्षात येतं, त्यावेळी त्याला कळतं की त्याचं जे काही काम आहे किंवा त्याची जी काही चूक आहे ती त्याच्या लक्षात येते. कारण त्यांनी तो स्तब्ध होतो क्षणभर की हो खरंच की मी माझ्या कुऱ्हाडीला शेवटची धार कधी लावली ती आठवत नाही. म्हणजे या ठिकाणी जो नवीन आलेला तरुण होता तो रोज काय करायचा की सुरुवातीचे काही तास तो फक्त आपली कुऱ्हाड जी आहे ती तासून त्याला धार लावण्याचा तो प्रयत्न करायचा आणि त्याचं जे काम आहे जे सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा जुना एम्प्लॉई करायचा तो अगदी काही मिनिटांमध्ये करून अगदी तो निघून जायचा आणि त्याच्याहीपेक्षा जास्त काम याच्याकडून व्हायचं. कारण का सुरुवातीला कुऱ्हाडीला धार लावायला जो वेळ बिनकामाचा आहे किंवा जो नकोसा आहे किंवा ज्याची काही गरज नाही आहे असं पहिल्या एम्प्लॉईला वाटत होतं, तेच या ठिकाणी नेमकं या नवीन एम्प्लॉईनी केलं. म्हणजे कुऱ्हाडीला धार लावण्यासाठी भलेही वेळ गेला तरी हरकत नाही, पण तो जाऊ देत असं म्हणून त्यांनी काय केलं की ती धार लावली आणि तो काय केला, तो त्याचं काम करायचा आणि तेच काम तो दिवसभर करण्याऐवजी कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त उत्पादन तो काय करायचा, द्यायचा. तसंच थोडक्यात आपल्या ह्या ग्रामरचं सुद्धा आहे विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो.
पालकांनो, लक्षात घ्या की एखादा अवघड टॉपिक आहे ज्याला अवघड तुम्ही बनवलेला आहे, तुम्ही मांडलेला आहे, कारण त्याचा कधी पाया किंवा त्याची पूर्वतयारी किंवा त्याच्या पूर्वतयारीला काय लागतं हे समजूनच घेतलेलं नाही आहे. त्याच्यामुळं तो टॉपिक जो आहे तो कायमच अवघड, चॅलेंजिंग आणि टफ आणि गोंधळ, कायम कन्फ्युजन राहतं त्याबद्दल आणि मग ते कधीच आपल्याकडनं क्लिअर होत नाही. अगदी झोपेत सुद्धा चेंज the व्हॉइसचं वाक्य दिलं की ते आपल्याला आलंच पाहिजे. पण आपलं कसं होतं की नाही, चेंज the voice आपण आठवीला शिकलोय, आपण नववीला शिकलोय, आपण पाचवीत शिकलोय, आपण दहावीला शिकलोय, पण तरीही वाटतं की बारावीत परत तयार करावी. ग्रॅज्युएशनपर्यंत शिकत आले तरीही वाटतं स्पर्धा परीक्षा देताना की अरे नाही, आणखीन एकदा बघावं. असं का होतं? कारण पूर्वतयारी न करता तुम्ही तो टॉपिक समजून घेतलेला आहे. अगदी तुम्ही रोजच्या रहाट गाडग्याप्रमाणे तुम्ही चाललेला आहात, त्यामुळं चुकतंय. मग त्यामुळं या ठिकाणी माझा जो दुसरा व्हिडिओ आहे चेंज the व्हॉइसचा, तो बघण्याऐवजी त्या बघण्याआधी या ठिकाणी जर तुम्ही हा जो पहिला व्हिडिओ आहे हा जर तुम्ही शेवटपर्यंत बघितलात तर तुम्हाला पूर्वतयारीसाठी कुठल्या गोष्टी लागतात, व्हॉइसमध्ये नेमकं आवश्यक काय आहे, काय लक्षात ठेवण्यासारखं आहे, त्याचे कुठल्या प्रकारांमध्ये व्हॉइस चेंज होऊ शकतात, हे सगळं समजून घेऊन मग तुम्ही तो 10 मिनिटाचा किंवा 5 मिनिटाचा व्हिडिओ जो आहे तो बघितलात तर 100% सांगते की तुमचे व्हॉइस जे काही कन्व्हर्जन आहेत ते कधीही आणि कुणीही चुकवतो म्हटलं तरी चुकणार नाही आहेत. त्यामुळे लक्षात घ्या की या ठिकाणी पूर्वतयारी ही कधीही महत्त्वाची असते. स्ट्रॅटेजी एकदा कळाली की आपल्याला आन्सर हे डेफिनेटली येतं. चला तर मग लवकरात लवकर आपला सुरू करा टॉपिक. याच्यामध्ये क्रियापद जे असतं त्या क्रियापद सॉरी हे जे काही वर्ब आहे, जेव्हा व्हॉइस चेंज करायला सांगितला जातो तेव्हा व्हॉइस चेंज करत असताना या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती ही असते की जेव्हा वाक्य तुम्ही लिहिता, जेव्हा एखादं ऑर्डिनरी वाक्य असतं त्या वाक्याची सुरुवात जी असते ती सब्जेक्टनी झालेली असते. सब्जेक्ट प्लस V plus O असा त्या वाक्याचा फॉर्म्युला असतो. पण जेव्हा व्हॉइस चेंज करायला सांगितला जातो तेव्हा तो खरंच चेंज होतो आणि त्या ठिकाणी सब्जेक्टची जागा ऑब्जेक्ट घेतो आणि मग या ठिकाणी काय होतं की जो काही वर्ब आहे त्या वर्बचं तिसरं रूप येतं, बाय लिहून मग कर्त्याची जी काही द्वितीय आहे म्हणजे S2 जो काही आहे तो या ठिकाणी येतो. म्हणजे बघा की सब्जेक्ट हा शेवटी गेला, ऑब्जेक्ट हा पुढे आला. थोडक्यात हेच घडतं कुठं, या चेंज व्हॉइसमध्ये. मग आता कर्त्याची जी द्वितीय आहे ती नेमकी कशी आहे, कुठली आहे, तर या ठिकाणी बघा आय असेल तर त्याचं मी होतं, वी असेल तर अस होणार आहे, ही असेल तर हिम होणार आहे, शी असेल तर हर होतं, यू आहे तर यू राहणार आहे, दे असेल तर देम होतं. हे समजलं? म्हणजे वाक्याची रचना एक्झॅक्टली सुरुवातीला असते कशी, S plus V plus O आहे, ती या ठिकाणी बदलते, O plus V 3 plus by S2 असतो. बाय S2, bye हा कंपल्सरी लावावा लागणार. आणि क्रिया जे सहाय्यक सॉरी जो सब्जेक्ट आहे म्हणजे जो कोणी सब्जेक्ट आहे म्हणा किंवा त्याचं प्रोनाऊन आहे किंवा एखादं नाव आहे, नेम आहे, तर त्याची द्वितीयाच वापरायची आहे त्या प्रोनाऊनचा, हे विसरायचं नाही. मग त्या ठिकाणी कुठलंही नाव आलं तरीसुद्धा तुम्हाला त्याच्या ऐवजी वापरलेलं जे काही प्रोनाऊन आहे त्या प्रोनाऊनला त्या प्रोनाऊनच्या हिशोबाने त्याची जी द्वितीया आहे ती आपल्याला काय करता आली पाहिजे, लिहिता आली पाहिजे. एखाद्या मुलीचं नाव आहे तर त्याच्यासाठी प्रोनाऊन कुठलं येणार आहे, शी येणार आहे, मग त्याची द्वितीया कुठली, हर येणार आहे. ही आहे तर त्याची द्वितीया हिम येणार आहे, हे ध्यानात घ्यायचं. त्यामुळे हा एक चार्ट तुम्हाला माहिती पाहिजे, हे एक आहे. हा फॉर्म्युला तुमच्या लक्षात आला पाहिजे की आता या ठिकाणी ऑब्जेक्ट हा सब्जेक्टचा रोल प्ले करतो, लक्षात आलं. आणि बाय आणि जो काही कर्ता आहे त्याची द्वितीया लिहायची, हे एक झालं. आता नियम काय आहेत बघा. कर्म म्हणजे ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट हा सब्जेक्टची जागा घेतो. दुसरा HV घ्यायचा आहे, HV helping verb जे कुठले आहेत ते हेल्पिंग वर्बमध्ये बदल होत नाहीत. चेंज the व्हॉइसमध्ये सगळ्यात मोठी गोष्ट चूक मुलं करतात की हेल्पिंग वर्बमधला जो काही दिलेला जो काही हेल्पिंग वर्ब आहे म्हणजे त्या सेंटेन्समध्ये तो बदलण्याचा प्रयत्न करतात, तर प्लीज तसं नका करू. इज आहे तर तसा, हा सिंग्युलर आणि प्लुरलमध्ये काही चेंजेस होत असतील, जर या ठिकाणी तिथं अनेक वचने असतील, बुक्स असतील, लेटर्स असतील, असं जर असेल तर इथं इज आहे तर त्यातच आर होणार आहे, पण जर नसेल तर ते आहे असं राहतं. त्याच्यानंतर इथं बीची रूपं घ्यायची आहेत. आता बीची रूपं कधी घेणार आहात, क्रियापद बघा. जर समजा वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब आहे म्हणजे am, is, are, was, were, have, has, had, do, does, did यापैकी हेल्पिंग वर्ब आहे आणि त्यासोबत जो काही जे क्रियापद आहे, जे वर्ब आहे ते सुद्धा आहे. आता ते वर्ब जे काही आहे त्याचं पहिलं रूप असेल तर बी येणार आहे. जसं इथं V1 आहे, HV आहे तर बी आणि प्लस V3 येणार आहे. लक्षात आलं? म्हणजे कायम क्रियापदाचं तिसरं रूपच येणार आहे, हे ध्यानातच घ्यायचंय. पहिलं रूप असेल तर तिसरं रूप, दुसरं रूप असेल तर तिसरं रूप, ING आहे तर तिसरं रूप, एस एस आहे तर तिसरं रूप, तिसरं रूप आहे तर तिसरं रूप. म्हणजे युनिव्हर्सल ट्रूथ आहे कशाबद्दल, चेंज the voice बद्दल. कुठला आहे तर या ठिकाणी जर क्रियापदाचं तिसरं रूप असेल तर तिसरं रूपच येणार आहे. लक्षात आलं? आता या ठिकाणी जर समजा क्रियापदाचं दुसरं रूप आहे, तिसरं रूप आहे आणि हेल्पिंग वर्ब पण आहे, तर अशा वेळेला काय करायचं आहे, बीन वापरायचा आहे. कारण क्रियापदाचं कुठलं रूप आहे, दुसरं किंवा तिसरं रूप आहे आणि हेल्पिंग वर्ब आहे. मग हेल्पिंग वर्ब कुठला असणार आहे, ऑटोमॅटिकली have, has किंवा हॅड असणार आहे, बरोबर, किंवा शाल have, will have असणार आहे. मगच या ठिकाणी दुसरं किंवा तिसरं रूप येणार आहे. मग तिथं काय करायचं, बीन आणि क्रियापदाचं तिसरं रूप, तिसरं रूप कंटिन्यू राहणार आहे. ING आहे, हेल्पिंग वर्ब आहे, तिथं काय करायचं, बीइंग आणि तिसरं रूप घ्यायचं. समजलं? त्याच्यानंतर बाय लिहून कर्त्याची जी द्वितीय आहे ती या ठिकाणी लिहून घ्यायची. समजलं? चेंज the voice मधला पहिला नियम ऑब्जेक्ट शोधायचा आहे. आता सगळ्यात महत्वाची टीप आहे की ऑब्जेक्ट शोधायचा कसा.
हो, हे माहिती आहे की ऑब्जेक्ट न सुरू होतं वाक्य, पण ऑब्जेक्ट शोधायचं कसं तेही तुम्हाला सांगणार आहे. म्हणून म्हणते की वाक्य जे काही आहे, सॉरी, व्हिडिओ जो काही आहे तो शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी वाक्य जे काही असतं ते वाक्य, त्या वाक्यातलं आपल्याला सब्जेक्ट, हेल्पिंग वर्ब आणि वर्ब हा शोधताना इथंपर्यंत वाक्य आहे असं म्हणायचं आहे आणि व्हॉट किंवा हुम म्हणायचं आहे. जसं या ठिकाणी एक वाक्य मी छोटंसं लिहिते बघा, Ram is reading a book. आता हे वाक्य आहे, या वाक्यामध्ये आपल्याला या ठिकाणी ऑब्जेक्ट शोधायचा आहे. तो आपण कसा शोधणार आहे? ऑब्जेक्ट शोधत असताना या ठिकाणी बघा, राम is reading, Ram हा सब्जेक्ट आहे, इज हे हेल्पिंग वर्ब आहे आणि रीडिंग हा काय आहे, वर्ब आहे. मग Ram is reading what? A book, हे आन्सर आलं. जेव्हा अ बुक किंवा जो आन्सर असा क्वेश्चन विचारल्यानंतर आन्सर म्हणून पुढे येतो वर्ड, तो शब्द, तो वर्ड या ठिकाणी काय असणार आहे, ऑब्जेक्ट असतो. किंवा कधी कधी हुम सुद्धा विचारायला लागतो. हुम कुठल्या सिच्युएशनमध्ये आहे, हुमचं जे वाक्य आहे ते मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे, ते तुम्ही जरूर जाऊन तिथे सगळे टाईप तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. त्या ठिकाणी अगदी टेन्समधले 6 प्रकार, लेटनी वाक्य सुरू झालं तर, आज्ञार्थी वाक्य असेल तर, प्रश्नार्थकमध्ये यस नो टाईप असेल तर आणि WH असेल तर कुठले वाक्य कसे करायचे आहेत, काय नियम आहेत, ह्याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात मी पुढच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्याचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, प्लीज जाऊन एकदा तोही व्हिडिओ बघा. पण त्या अगोदर या व्हिडिओमधून हे समजून घ्या की बेसिक आपल्याला काय काय माहीत पाहिजे. एक तर कर्त्याची द्वितीया समजून घेतली, या ठिकाणी क्रियापदाचं तिसरं रूप लिहायचं असतं हे पक्कं ठरवलेलं आहे, पण त्याबरोबर क्रियापद आहे आणि क्रियापदाबरोबर जर मुळात त्या वाक्यामध्ये म्हणजे मूळ प्रश्नामध्ये जर या ठिकाणी हेल्पिंग वर्ब असतील तर ते हेल्पिंग वर्ब जे काही आहेत ते आपल्याला काय करायचे नाहीत, बदलायचे नाहीत, उलट त्याला सूट होईल या पद्धतीने बीची रूपं लिहायची आहेत. आता त्याला सूट होईल अशी बीची रूपं आपल्याला कधी मिळणार आहेत, ज्यावेळी वर्बचं आहे, वर्ब पहिल्या फॉर्ममध्ये असेल तर बी येणार आहे, दुसऱ्या आणि तिसऱ्या फॉर्ममध्ये असेल तर बीन येणार आहे आणि वर्बला जर ING form असेल तर बीइंग येणार आहे. लक्षात आलं? पण इकडे हेल्पिंग वर्ब बदलणार नाही, am, is, are, have, has, do, does, did, can, could जे आहेत ते ॲज it इजच राहणार आहेत. लक्षात आलं? समजलं? आता या ठिकाणी जो changethevoice आहे तो changethevoice नेमक्या किती प्रकारांमध्ये होऊ शकतो हे जर आपल्याला माहिती असेल तर आपल्याला कसं शिकायचं किंवा काय शिकतोय आपण हे तुम्हाला व्यवस्थित आणि सविस्तर समजणार आहे. तर पहिलं आहे ते म्हणजे एकूण 9 काळांमध्ये हा 9 टेन्समध्ये किंवा 9 काळांमध्ये हे changethevoice होऊ शकतं. जसं की पहिले 3 काळ, दुसरे 3 काळ आणि चौथे 3 काळ. चौथे, तिसरे, दुसरे म्हणजे काय सांगते का? जर ते बघितलं नसेल तर जाऊन एकदा या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. टेन्सचे जे काही आहे 10 मिनिटामध्ये मी काळ शिकवलेले आहेत, एकूण 12 काळ, खूप छान ट्रिक सांगितलेली आहे, ती एकदा जाऊन बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की प्रश्नांची स्ट्रॅटेजी कशी असते आणि उत्तरं कशी सोडवायची. या ठिकाणी सिम्पल, सिम्पल, कंटिन्युअस, परफेक्ट आणि परफेक्ट कंटिन्युअस असा प्रकार असतो. लक्षात आलं? मग आता यामध्ये तुम्ही एक लक्षात घ्या की सिम्पलमध्ये आहे, सिम्पलमध्ये प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर, कंटिन्युअसमध्ये प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर आहे. त्याच्यानंतर पुढचा आहे तो परफेक्ट. परफेक्ट प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर ह्याच्यामध्ये होतात. म्हणजे एकूण 9 काळांमध्ये व्हॉइस हा बदलतो. त्याच्यानंतर yes no type question. Yes no type question ज्याला आपण वर्बल क्वेश्चन म्हणतो. वर्बल क्वेश्चन म्हणजे ज्याचं उत्तर येस किंवा नोमध्ये येतं. जसं की do you like it, do you run fast, do you done it, या पद्धतीचे जे वाक्य असतात ती, म्हणजे ज्याचं उत्तर येस किंवा नो असं येतं ते. हां, किंवा are you comfortable here या पद्धतीची जी वाक्य असतात, तुम्ही येस किंवा नो हे आन्सर येतं. तिथं वेगळं असं एक्सप्लेन येत नाही, अगदी ऑब्जेक्टिव्ह आन्सर येतं. त्याला काय म्हटलं जातं? वर्बल क्वेश्चन म्हटलं जातं. दुसरं आहे ते म्हणजे WH question. WH क्वेश्चनमध्ये ऑब्व्हियसली जे WHचे 7 वर्ड्स आहेत जे WHने सुरू होतात, त्याच्यामध्ये हाऊ आणि how many हे सुद्धा वर्ड्स आहेत. यांनी जर वाक्याची सुरुवात होत असेल, जसं की what is your name किंवा how are you, where are you going, या पद्धतीची जी वाक्य असतात त्या वाक्याने सुरू झालेली किंवा त्या तशा पद्धतीची वाक्य आहेत. आज्ञार्थी वाक्य, जसं ज्या वाक्यामध्ये या ठिकाणी तुम्ही बघता की आज्ञार्थी वाक्याची ओळख खूप सोपी आहे, ज्याच्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला सब्जेक्ट दिसणार नाही किंवा हेल्पिंग वर्ब दिसणार नाही, डायरेक्ट ऑब्जेक्ट आणि वर्बच असतो, म्हणजे वर्ब आणि ऑब्जेक्ट यांनीच काम झाले असतं. जसं की open the door, open the window, run fast, read the book, write the letter, write a story, tell the truth, या पद्धतीनं जे वाक्य असतं त्या वाक्याला काय म्हटलं जातं? आज्ञार्थी वाक्य म्हटलं जातं. आणि पुढचा प्रकार आहे लेटनी सुरू होणारं वाक्य, ज्या वाक्याची सुरुवात लेटनी होते, let's go किंवा let run fast, let us do that, या पद्धतीची जी वाक्य असतात, म्हणजे ज्याची सुरुवात लेट, LET, let या स्पेलिंगने झालेली असते त्या वाक्याचा व्हॉइस. म्हणजे एकूण 5 प्रकारांमध्ये व्हॉइस आपल्याला काय करायचं आहे, शिकायचं आहे. हे पाचही प्रकार मी माझ्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत, तेही जाऊन तुम्ही बघू शकता. म्हणजे ह्याचे जे मार्क्स आहेत ते तुमचे जाणार नाही आहेत. I hope की या ठिकाणी तुम्हाला व्हॉइस शिकत असताना या ठिकाणी आपण कुठल्या कुठल्या गोष्टी बघितलेल्या आहेत. एकमध्ये चेंज the व्हॉइसमध्ये एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, क्रियापदाचं कायम तिसरं रूप राहतं. त्याच्यानंतर त्यातला जो काही कर्ता आहे त्या कर्त्याची द्वितीया लिहायची असते. जर त्या ठिकाणी समजा कर्त्या जो काही कर्म सॉरी जो जे क्रियापद आहे त्या क्रियापदाचं तिसरं रूप जे काही आहे ते जर असेल तर ते क्रियापदाचं तिसरं रूपच लिहायचं आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये तिसरं असेल तर तिसरंच रूप. आणि बी, बीन आणि बिंगची रूपं जी आहेत ती सुद्धा या ठिकाणी खूप महत्त्वाची आहेत. जर वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद असेल तर दिलेलं जे सोबत येणारं जे क्रियापद आहे त्याच्यावरून बी, बिंग, बीची रूपं लागतात. जसं क्रियापद मूळ रूपात असेल आणि त्यासोबत जर हेल्पिंग वर्ब असेल तर बी लागणार आहे. या ठिकाणी क्रियापदाला ING रूप आहे आणि सोबत हेल्पिंग वर्ब पण आहे तर लिहून झाल्यानंतर बीइंग लिहायचं आहे. त्याच्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप आहे आणि सहाय्यकारी क्रियापद आहे, अशा वेळेस त्या ठिकाणी बीनची रूपं लागतात. त्यामुळं ती कशी आहेत, काय आहेत याचं सविस्तर एक्सप्लेनेशन हे माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे ह्याचा पार्ट जो काही 2 आहे त्याच्यामध्ये मी केलेला आहे, तो जरूर जाऊन एकदा चेक करा, जेणेकरून तुमची कुठलीही शंका या ठिकाणी ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉइसमध्ये राहणार नाही. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल, आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.